श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. मित्रांनो, घेऊन आलो आणखी एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज जाते माऊलींच्या पालखी दर्शनासाठी. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. मी मनपा पुलावर येताच सगळीकडे वारकरी दिसत होते आणि विठ्ठलमय पूर्ण वातावरण झालं होतं आणि पूर्ण प्रसन्न असं वाटत होतं. असं वाटत होतं की अक्षरशः आम्ही पंढरपूर येथे चाललो आहे. पुढे जाताच आम्ही सुदामी पोहे येथे नाश्ता केला. त्यानंतर चहा घेतला आणि थेट आम्ही बाप्पांच्या दर्शनाकडे गेलो. आणि बाप्पाच्या इथे आल्यानंतर इथे एवढी गर्दी होती, प्रचंड प्रमाणात वारकरी इथे येत होते, दर्शन घेत होते. बघू शकता तुम्ही वातावरण कसं माऊलीमय झालं होतं, एकदम बढिया. आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो, तर आम्हाला पण माहीत नाही की एक्झॅक्ट कुठे पालखी असेल. तर आम्ही जी वारकरी ज्या दिशेने जात होते, आम्ही त्याच दिशेने जात होतो. त्यानंतर आम्ही नानापेठ येथे आलो. लेफ्ट साईडला होती ती जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी आणि आणि राईट साईडला होती ती माऊलींची पालखी. आणि आम्हाला जायचं होतं ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीकडे, तर आम्ही त्या दिशेने गेलो. तुम्ही बघू शकता, गर्दा एवढा होता की अक्षरशः 2 ते 3 तास लागत होते. तर आम्ही ठरवलं की मुखदर्शनच घ्यायचं आणि आम्ही मुखदर्शन घेतलं. त्यानंतर दर्शन घेतल्यानंतर पुढे गेलो तर आम्हाला अभिनेते संदीप पाठक दिसले. त्यांचं जीवरती लाईव्ह टेलिकास्ट चालू होतं आणि ते अँकरिंग करत होते आणि सगळ्यांचे रिव्ह्यूज घेत होते. त्यानंतर आम्ही प्रोग्राम पाहिला थोडा आणि त्यानंतर त्यांच्यासोबत एक सेल्फी घ्यायचा चान्स भेटला आणि आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकडे. परतीचा प्रवास करत असताना जागोजागी असे लहान मुलं मुली असे गाणे वगैरे म्हणत होते. सगळीकडे विठ्ठलमय असं वातावरण होतं. जागोजागी अशी आरास होती आणि विठ्ठल भक्तीचे लाईव्ह कॉन्सर्ट होते. त्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि माझ्यासमोर हे पिंपळाचं झाड पडलं. असं वाटलं की पूर्ण ॲटो खराब झाला. त्या ॲटोमुळे 2-3 लोक वाचले असतील. ॲटोवालाच खूप नुकसान झालं. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या परतीच्या दिशेने. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.